इंडिगोच्या बिघडलेल्या वेळापत्रकामुळे आणि रद्द होणाऱ्या फ्लाईट्समुळे प्रवासी प्रचंड वैतागले आहेत. इंडिगोची विमानसेवेची परिस्थिती सुधारण्यासाठी आणखी 10 ते 15 दिवसांचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे इंडिगोऐवजी इतर विमान वाहतूक कंपन्यांच्या फ्लाईट्सचं बुकिंग करण्याकडे लोकांचा कल वाढलाय. पण लोकांच्या या अडचणीचा अन्य विमान कंपन्यांनी गैरफायदा घेतला आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार दिल्ली ते मुंबई विमान प्रवासासाठी इकॉनॉमी क्लासच्या तिकिटाचा दर हा 21,577 रुपयांपासून 39,000 रुपयांपर्यंत आहे. बंगळुरू ते कोलकाता या प्रवासासाठी विमान कंपन्या 20,000 ते 23,000 रुपयांनी तिकिटांची विक्री करतायत. उदयपूर ते मुंबई विमान प्रवासासाठी तिकीट दर 24,000 ते 35,000 रुपयांपर्यंत आहे. देशांतर्गत विमान वाहतुकीचा विचार केला तर इंडिगोचा त्यात 64% वाटा आहे. तर Air India, Air India Express, SpiceJet आणि अक्सारा या विमान कंपन्यांचे मिळून देशांतर्गत विमान वाहतूक सुविधेतलं योगदान 36% आहे. इंडिगोची सेवा विस्कळीत झाल्याने आणि इतर विमान कंपन्यांनी तिकिटाचा दर वाढवल्याने प्रवाशांसमोर मोठं संकट निर्माण झालंय.